नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले Rockgyan website या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पुन्हा कापूस, हरभरा, कांदा, सोयाबीन, धान या पिकाचे रेट बघू. सर्वप्रथम आपण कापूस या पिकाचे रेट बघू. 25/12/2023 कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला सर्वात जास्त दर 7025 रुपये. कृषी उत्पन्न समिती काटोल 6850 रुपये दर. सोयाबीन या पिकाचे रेट बघू आता. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4700 रुपये. मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4655 रुपये. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4726 रुपये. लातूर बाजार समितीमध्ये 4816 रुपये. लातूर मुरुड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4751 रुपये. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4680 रुपये. औसा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4861 रुपये. काटोल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4669 रुपये. हे होते आजचे सोयाबीनचे भाव. आता त्याच्यानंतर कांदा या पिकाचे रेट बघू. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 3500 रुपये. बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 3000 रुपये. लासलगाव लाल क्वालिटीचा कांदा 1772 रुपये. लासलगाव विंचूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल क्वालिटीचा कांदा 1780 रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल क्वालिटीचा कांदा 1774 रुपये. लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल क्वालिटीचा कांदा 2050 रुपये. सांगली फळे भाजीपाला इथे लोकल क्वालिटीचा कांदा 2500 रुपये. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल क्वालिटीचा कांदा 2500 रुपये. पुणे खडकी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुणे पिंपरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल क्वालिटीचा कांदा 2000 रुपये कमाल दर. पुणे मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा कांदा सर्वात जास्त दर 1700 रुपये. मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2100 रुपये. पिंपळगाव बसंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पोड जातीचा कांदा 2066 रुपये. पिंपळगाव बसंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी क्वालिटीचा कांदा 1525 रुपये. हे होते आजचे कांद्याचे रेट. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलवर सर्वांनी भेट द्या, अवश्य भेट द्या, लाईक आणि शेअर करा. नमस्कार आणि सबस्क्राईब पण करा.